हे पाहू शकता आपण आज बरणीमध्ये ख- खेकडी पकडणार आहे आणि कोंबडीच्या आतड्यात, हे बॉयलर कोंबडीच्या आतड्यात हे आपण आज टाकणार आहेत, आज टाकणार आहेत आपण. आणि इथं आपण बरणी लावणार आहोत. हे बघा बरणी आणि ही कोंबडीची आतडी, आणि आपण इथं लावणार आहोत बरणी. अ, झाकण फिट बसायचा. चला मग आपण अ, मांडून बघूया.
जा.
हे बघा अशी बरणी मांडायची कधी पण, पाणी या साईडला ना, मग या साईडला बरणी मांडायची. आता आपली बरणी मांडून झालेली आहे. आपण अ, उद्या सकाळी येणार आहेत आपण.
संध्याकाळी.
अ, सकाळ पाहू किती खेकडी भेटतात आणि केवढी साईज भेटते तुम्हाला दाखवतो मी. हा, लगेच मागे फिरायचा. चला मित्रांनो, शुभ सकाळ. आपले पाहूया रात्री आपण अ, खे बरणी मांडले ती काढण्यासाठी आलेलो आहे. आपण पाहूया सकाळी अ, किती रा रात संध्याकाळी किती खेकडी गेल्यात ती बघायसाठी आले आपण. आता आपण बरणी काढायला जाऊया. कमीत कमी अ, अंदाज दोन तीन तर भेट भेटायलाच पाहिजेत. बघूया. मित्रांनो भरपूर सारे आता खेकडे गेलेले आहेत. कमीत कमी अ, नऊ दहा खेकडे असतील. बघा आपण पाहू शकतात. हे बघा एवढ्या खेकडी गेलेल्या आहेत आज आपल्या. बघा हे पाहू शकतात. तुम्हाला साईज दाखवतो त्या खेकडीची केवढी.
जायला.
साईज बघा, अशी चांगली अशी साईज भेटली आपल्याला. हे बघा साईज चांगली अशी भेटलेली, कारण अं, सप्टेंबर ऑक्टोबर महिना चालू आहे ना, त्याच्यामुळे खेकडी जरा कमी झालेले आहेत. तिथं आपले भरपूर असे खेकडी भेटले असते. चला आपण ड्रममध्ये खाली करणार आहेत. चला चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून टाका, म्हणजे मग तुम्हाला भरपूर असे बघायला भेटतील.